नमस्कार, मी मनीषा. मनीषाज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत तीन वेगवेगळ्या प्रकारच्या भजींच्या रेसिपी. बाहेर पाऊस छान पडत आहे, अशा वेळी भजी खायचा मूड होतो. नेहमीची भजी तर आपण करतोच, तुम्ही मी दाखवलेल्या वेगवेगळ्या पद्धतीने भजी करून पहा आणि रेसिपी आवडत असल्यास लाईक आणि शेअर करा. प्रथम आपण कांदा भजी पाहूया. 3 मीडियम साईजचे कांदे ते मी घेतलेले आहेत, त्याचे उभे काप करून घेऊया आणि अशा प्रकारे सगळा कांदा चुरून सुट्टा सुट्टा करून घेऊया. कांदा पातळ कापायचा आहे. 1 चमचा ओवा हातावर चुरून घेऊया आणि घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर मूठभर, अर्धा चमचा बारीक चॉप केलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा क्रश करून धने इथं घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ, थोडासा हिंग आणि थोडासा खायचा सोडा बी घेतलेला आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घालून याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मावेल एवढं डाळीचं पीठ घालून थोडंसं पाणी घालून याला मळून घेऊया. थोडंसं पाणी घालून मी इथं पीठ छान मळून घेतलेलं आहे. याला 5 मिनटं रेस्ट करूया. एकीकडं मी तेल तापत ठेवलेलं होतं. भजी सोडून घेऊया आणि खरपूस कलर येईपर्यंत याला तळून घेऊया. भजी छान तांबूस कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अशाच छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा. पहा भजी छान तांबूस झालेले आहेत. आता यांना काढून घेऊया. क्रिस्पी क्रंची कांदा भजी तयार आहे. आता आपण कोबीची भजी पाहूया. कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक छोटा भाग काढून घेऊन लांबट आकारात याला कापून घ्यायचा आहे. जसा आपण कांदा कापतो तसाच कोबीज उभे काप करून घ्यायचे आहे. सगळा कोबीज असा पातळ काप करून घेतलेला आहे. एक छोटा कांदा लांबट कापून घेतलेला आहे, तोही मिक्स करूया. बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची घालायची आहे. थोडंसं जिरं, बारीक किसलेलं लसूण 1 चमचा घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. 1 चमचा डाळीचं पीठ घालून घेऊया, बेसन. 1 चमचा तांदूळ पीठ घालून घेऊया आणि 4 चमचे मोठे भरून कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. मिठामुळे कोबीजला पाणी सुटते, त्याच पाण्यात हे पीठ भिजवायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी अजिबात वरून घालायचं नाही. याला मी अर्धा चमचा लाल तिखट घालून मिक्स छान करून घेऊया. पहा, असा पिठाचा गोळा तयार होतो. आता चांगलं मिक्स करून याला तळून घेऊया. कोबीचे भजी चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही कोबीचे भजी करून पहा आणि कमेंटमध्ये रिप्लाय द्या. अतिशय क्रिस्पी क्रंची हे भजी होतात. तांबूस कलर होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. बघ पहा, भजी अतिशय क्रिस्पी दिसत आहे. याला काढून घेऊया.
कोबीचे भजी तयार. आता आपण कॉर्नचे भजी पाहूया. एक वाटी इथं मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. जून जर मक्याचे दाणे असतील तर मिक्सरला जरा क्रश करून घेतले तरी चालतील. अर्धा चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, थोडंसं क्रश केलेले धने, चवीपुरतं मीठ घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर घालूया. एक चमचा तांदळाचं पीठ घालून घेऊया आणि याच्यात मावेल एवढं बेसन पीठ घालून याला थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. मक्याचे दाणे जर जून असतील तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याचे भजी तळून घेऊया. भजी तळताना खबरदारी घ्यायची आहे, मक्याचे दाणे उडू शकतात. मीडियम फ्लेमवर अगदी खरपूस होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा. तसेच आपल्या मित्रमंडळीत व नातेवाईकात व्हिडिओ शेअर करा. भजी अगदी तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अतिशय टेस्टी होतात. आता भजी तांबूस झालेले आहेत, काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही भजी करून पहा व कमेंटमध्ये रिप्लाय द्या. धन्यवाद.